भुजबळांनी आज सकाळी शपथविधी घेतला आहे. जहा नहीं चैना वहा नहीं रहना हे त्यांचं वाक्य खूप प्रसिद्ध झालं. माझ्यासोबत सरकारनामा टीम मधून ऋषिकेश आहे, तो आपल्याला समजून सांगणार आहे की भुजबळांच्या या शपथविधी पाठीमागचं नेमकं राजकारण काय आहे, याचा नेमका बीजेपीला महायुतीला कसा फायदा होणार आहे किंवा नुकसान होणार आहे, याच्यावर आपण जरा चर्चा करणार आहोत. काय सांगशील ऋषी, जहा नहीं चैना वहा नहीं रहना धमकीने काम केलं?
नक्कीच त्यांचं ते वाक्य होतं जे अधिवेशन झालं होतं राष्ट्रवादीचं, त्या अधिवेशनातून बाहेर पडल्यानंतर भुजबळांनी माध्यमांशी बोलताना हे वाक्य म्हटलं होतं. ते नाराज होते त्यावेळी, त्यांना मंत्रिपदावरून डावललं होतं. ओबीसी नेता म्हणून जी भुजबळांची प्रतिमा आहे, ज्यांना देशभर ओबीसी नेता म्हणून मान्यता आहे, महाराष्ट्रात आधी गोपीनाथ मुंडे होते भाजपकडे, त्यानंतर त्यांचा वारसा पंकजा मुंडेंकडे आला, पण राष्ट्रवादीकडे पहिल्यापासून भुजबळ हा एकमेव ओबीसी चेहरा आहे. धनंजय मुंडे होते पण ते फारसे ओबीसी नेता म्हणून त्यांना मान्यता नव्हती, हा त्यामुळं भुजबळांचं महत्व हे राष्ट्रवादीत होतच, त्यामुळे त्यांना असं वाटत की आपल्याला मंत्रिपद मिळेलच.
हो, लोकनेता म्हणूनच जास्त मान्य.
पण त्यांना डावलल्यानंतर त्यांची जी खतखत होती, नाराजी होती, त्यांचं त्यातून हे वाक्य आलं होतं.
हम्म हो
पण आता त्यांचा शपथविधी झालेला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जे काही ओबीसीचं राजकारण चालणार आहे, कारण कोर्टाने असं सांगितलंय की जे दोन हजार बावीस पूर्वीचं जे आरक्षण होतं तेच कायम राहणार आहे, त्यामुळे ओबीसी नेता असणं भाजपला अत्यंत गरजेचं होतं.
हो पण प्रॅक्टिकली भाजपाला किंवा महायुतीला ओबीसी नेता स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये भुजबळांच्या रूपाने मिळाला, त्याचा प्रॅक्टिकली काय फायदा होईल असं वाटतंय?
ज्या ओबीसी प्रभावी जिथं राजकारण चालतं, म्हणजे मुक्त खानदेश असेल किंवा मराठवाडा असेल, या पट्ट्यांमध्ये जे ओबीसी प्रभावी राजकारण चालतं तिथं भुजबळांचा चांगला होल्ड आहे, तिथं भाजपला भुजबळांचा चांगला फायदा होऊ शकतो.
हम्म हम्म आणि मंत्रीपद कुठलं मिळेल असं वाटतंय?
मंत्रिपद त्यांना धनंजय मुंडेंकडे जे खातं होतं तेच मिळालेलं आहे.
आज सकाळी सकाळी साफसफाई सुद्धा झाली त्याची. <laughs>
<laughs> त्यामुळं जे खातं सध्या भुजबळांना कुठं कुठलं आहे ह्यापेक्षा जास्त त्यांची मंत्रिमंडळात पुन्हा कमबॅक झालेला आहे आणि त्यांना पुन्हा ताकद मिळालेली आहे, हे जास्त महत्वाचं आहे.
हो,
आता
सकाळी सकाळी आज शपथविधी झाल्यानंतर जरांगे पाटलांनी सुद्धा लाईव्ह आले, सभा घेतली आणि आपलं लाईव्ह येऊन ते म्हणाले की काय दोन चार फटाकडे वगैरे फोडतील, जरासा गुलाल उधळतील, अशा प्रकारे त्यांनी एक टोमणे थोडक्यात भुजबळांना मांडलं. तुला तुला काय वाटतं की याच्यानंतर जरांगे विरुद्ध परत भुजबळ ओबीसी मराठा हे राजकारणाला परत चालू होईल?
जरांगेंची प्रतिक्रिया अपेक्षितच होती, कारण जो विधानसभा निवडणुकीपूर्वी ओबीसी विरुद्ध मराठा हा वाद राज्यभर गाजला होता जरांगे पाटील आणि भुजबळ यांच्यातला, त्यामुळे भुजबळांना कुठंतरी बॅकफुटला जावं लागलं होतं, कारण जे मंत्रिपदावरून त्यांना डावललं तो त्याचाच परिपाक होता. त्यांना सभा पण विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान सभा पण त्यांना कुठं घेता आली नव्हती,
हो, विधानसभेच्या दरम्यान त्यांच्या सभा खूप कमी झाल्या होत्या.
खूप कमी झालं, म्हणजे त्यांच्या मतदारसंघापुरतेच ते मर्यादित राहिले होते. पण आता कदाचित त्यांना पुन्हा एकदा बाहेर पड बाहेर काढतील. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत तिथं त्यांना कदाचित पुन्हा सभेसाठी बोलावलं जाईल. आणि आता जर त्यांना जरांगे पाटील विरुद्ध भुजबळ हा वाद पुन्हा गाजला तर जे सरकार पुढच्या ज्या अडचणीचे मुद्दे होते, म्हणजे उदाहरणार्थ लाडकी बहीणच्या वाढीचा मुद्दा, शेतकरी कर्जमाफीचा मुद्दा, तो कदाचित आता यामुळे कुठेतरी मागं पडेल.
बॅकफुटवर पडेल. नाशिक जिल्ह्याचा विचार केला तर महानगरपालिका बीजेपीकडे आहे, तिथं भुजबळांचा काय म्हणते नेतृत्व क्षमतेचा काही फायदा होईल का?
नक्कीच तिथं राष्ट्रवादीचे भाजपचे पाच आमदार आहेत, राष्ट्रवादीचे तिथे चार आमदार आहेत, त्यामुळं राष्ट्रवादीसाठी नाशिक हे पश्चिम महाराष्ट्रानंतरचं महत्वाचं शहर आहे. म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात सातारा, कोल्हापूर, पुणे या भागात ग्रामीण भागात राष्ट्रवादीचा प्रभाव आहेच, पण नाशिकमध्ये पण चांगला प्रभाव आहे. त्यामुळं नाशिक सारख्या जिल्हा परिषद असेल, महापालिका असेल, तिथं तिथल्या निवडणुकांमध्ये भुजबळांचा प्रभाव नक्कीच जाणवेल.
पण मग आता परत कोकाटे विरुद्ध भुजबळ ही काही पारंपरिक लढत आहे, तिचं काय होणार? त्यांच्यामधलं समीकरण कसं आहे?
ज्यावेळी भुजबळांना मंत्रिपदावरून डावललं होतं तेव्हा कोकाटेंनी अशा हवेत पतंगबाज्या खूप केल्या होत्या. म्हणजे त्यांना खूप वर्ष मंत्रिपद दिलं, किती दिवस त्यांचे लाड पुरवायचे वगैरे, लाड पुरवायच्या अशा भाषेत त्यांनी भुजबळांचं अवहेलना केली होती.
हम्म. हम्म. हम्म.
पण आता भुजबळ ह्याला कसं उत्तर देतील, कारण नाशिक, येवला आणि सिन्नर हे दोन्ही जवळजवळ असलेले मतदारसंघ आहेत, दोघांचे वाद खूप जुने वाद आहेत दोघांमधले.
हम्म. हो.
पण असं होतं की भुजबळांनीच कोकाटेंना राष्ट्रवादीमध्ये आणण्यासाठी एकेकाळी मदत केली होती, पण आता ते डोईजड व्हावे व्हायला लागले होते कोकाटे कुठेतरी.
बरं. मग ह्या ह्या तेच कोकाटे आणि भुजबळ याचा इतिहास काय नेमका या वादाचा?
कोकाटे आणि भुजबळ या वादाचा इतिहास तसं बघितलं तर बांधाला बांध असणं हे जे आहे शत्रू आहे, बांधाला बांध असल्यासारखं कसं शेताचं गणित चालतं तसंच आहे हे.
हम्म. हो, मित्र असल्यामुळे शत्रू आहेत. बर. हम्म. हो.
अ दोघांमधला वाद हा नाशिक जिल्ह्यातूनच सुरू झालेला, आता तो मंत्रिपदावरून डावलल्यामुळे तो राज्यभर गाजला.
ओके. म्हणजे आता पुन्हा नाशिकच्या मंत्री पालकमंत्रीपद कोणाला याचा वाद परत पेटणार आहे.
आणखी एका भिडूची एंट्री झाली आहे नाशिकच्या पालकमंत्रीपदात.
<laughs>
ऑलरेडी दादा भुसे असतील, कोकाटे असतील यांच्यात स्पर्धा होतीच.
हो.
गिरीश महाजनांमध्ये गिरीश महाजन देखील स्पर्धेत होते.
हो.
गिरीश महाजनांना पालकमंत्रीपद जाहीरही झालं होतं, पण त्यांना पुन्हा थांबवलं गेलं, त्यांचा ब्रेक लावला गेला.
हम्म. हम्म. हम्म.
आता भुजबळांना कदाचित स्पर्धेत आल्यामुळं कोणाला मिळणार ह्याची
आता काय वाटतं की अजित पवारांच्या डोक्यात नेमकं काय चालू असेल हे मंत्रिपद देण्यापाठीमागं?
खरं
नेमकं त्यांची भीती काय होती की जेणेकरून त्यांनी एक असा निर्णय घेतला?
खरं तर अजित पवारांना अजूनही भुजबळांना मंत्रिपद मिळावं असं अजित पवारांना मनापासून वाटतच नव्हतं. छगन भुजबळांना आत्ता मंत्रिपद मिळाले ते केवळ फडणवीस यांच्या जवळ गेल्यामुळं, कारण ज्यावेळी अधिवेशन झालं, मंत्रिमंडळाचा विस्तार झाला डिसेंबरमध्ये आणि नागपूरचं अधिवेशन झालं तेव्हा फडणवीस मुंबईत परत आले, तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा भुजबळांनी फडणवीसांची भेट घेतली होती, ना की अजित पवार यांची. या सगळ्या मागच्या सहा महिन्यांच्या काळात अजित पवारांनी कुठेही भुजबळांची नाराजी दूर व्हावी यासाठी प्रयत्न केले असं दिसून आलं नाही. आताही जेव्हा फडणवीस वर्षावरती राहायला आले तेव्हा भुजबळांनी सगळ्यात पहिल्यांदा फडणवीसांची जाऊन भेट घेतली होती.
हम्म.
त्यामुळं अजित पवारांच्या जेवढ्या भेटीगाठी झाल्या नाहीत तेवढ्या भुजबळांच्या आणि फडणवीसांच्या भेटीगाठी झाल्या. त्यामुळं जे आता भाजपला खरा चेहरा आवश्यक आहे तो फडणवीसांच्या आग्रहाने अजित पवारांनी दिलेला आहे.
म्हणजे थोडक्यात फडणवीसचा यांचा आग्रह आणि थोडाफार काय म्हणते धाक याच्यामुळे भुजबळांना मंत्रिपद मिळाले असं दिसतंय.
नक्कीच.
पण भुजबळांनी मग स्ट्रेट बीजेपीतच का नाही गेले एवढ्या दिवस, एवढा काळ होता मग?
नाही, कसं असतं, आता महायुती आहे, तीन पक्षांना पण एकमेकांची गरज आहे.
हम्म.
अजित पवारांना सत्तेची गरज आहे, आपल्याला मागच्या काही वर्षात दिसून आलेलंच आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळं महा भुजबळ जर भुजबळांसारखा मोठा नेता जर भाजपमध्ये गेला असता राष्ट्रवादीला सोडून तर त्याचा राज्यभर परिणाम झाला असता.
हम्म. हम्म.
एकतर राष्ट्रवादीच्या प्रतिमेवर झाला असता आणि राष्ट्रवादीला देखील एवढा मोठा ओबीसी चेहरा आपल्याला सोडून जाणं परवडलं नसतं आणि महायुतीमध्ये देखील बिघाडी झाली असती, कारण मित्रपक्षातलाच आमदार फोडणं हे भाजपला सुद्धा ते दिसताना व्यवस्थित दिसलं नसतं.
हम्म. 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 बरोबर. किंवा एक अशी सुद्धा बोललं जातं की आता एक धनंजय मुंडे यांच्या रूपाने एक बीजेपीतला ओबीसी नेता मागं पडला, त्यांना मंत्रिमंडळातनं माघार घ्यावी लागली, राजीनामा द्यावा लागला, त्यामुळं भुजबळांना पुढं केलं, आजचं आहे का?
नाही, धनंजय मुंडेंना ओबीसी नेता म्हणून मान्यता कधीच नव्हती. जी मान्यता गोपीनाथ मुंडेंना होती किंवा त्यांच्यानंतर पंकजा मुंडे यांनी पुढे येऊन ओबीसीचं राजकारण केलं, ते राजकारण धनंजय मुंडे यांनी ओबीसी नेता म्हणून कधीच केलं नाही. त्यामुळं भुज मुंडे गेल्यामुळे भुजबळांना मिळालं हे म्हणणं कदाचित चुकीचं ठरेल. भुजबळांना आज ना उद्या मंत्रिपद द्यावंच लागलं असतं.
पण जनरली राष्ट्रवादीला असं मराठ्यांचा पक्ष मानला जातो नाही का, जास्त कॅटेगरी असं आहे,
हा, म्हणजे त्यांचं पश्चिम महाराष्ट्र मराठा समाज किंवा साखर कारखानदार
हा असं जास्त जोडलेले आहेत, त्याच्यामुळे भुजबळांना विरोध असेल का?
नाही, जो वाद झाला होता ओबीसी विरुद्ध मराठा, त्यात ओबीसी समाजात मराठा समाजात भुजबळांविषयीची नाराजी जी विधानसभेला फटका बसला असता त्यामुळं त्याचा भुजबळांना कदाचित मागं ठेवलं असावं.
बरोबर. तर आता काय वाटतं की भुजबळांना मंत्रिपद मिळाल्यामुळं पुढच्या हालचाली काय होतील?
पुढच्या हालचाली म्हणजे आता जसं मगाशी म्हटलं तुला, सरकारचे जे महत्वाचे मुद्दे होते, जे अडचणीतले मुद्दे होते ते मागं पडतील.
हो.
जरांगे पाटील विरुद्ध भुजबळ हा वाद कदाचित पुन्हा सुरू होईल.
हो.
मराठा विरुद्ध ओबीसी हा वाद सुरू होईल. जो भाजपला ओबीसी चेहरा किंवा ओबीसी भाजपनी Devendra Fadnavis यांनी म्हटलंच होतं की भाजपचा डीएनए ओबीसीचा आहे.
हो. हो.
जे भाजपला ओबीसी समाजाचं राजकारण करायचंय ते कदाचित भुजबळांच्या खांद्यावर बंदूक ठेवून करता येईल, ज्याचा फायदा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात होईल.
खांद्यावर बरोबर. एक अशी ही कुरकुर होती की जसं शिवसेना ठाकरे गटात एक कुरकुर आहे की दोन गट पडलेत, एक सामंताचा आणि एक शिंदेचा.
बरोबर.
तर तसं राष्ट्रवादीमध्ये सुद्धा भुजबळ यांच्या रूपानं एक छोटा गट पडेल असे चिन्ह होते का?
नक्कीच अशी चिन्ह होतेच. जसं भुजबळांनी म्हटलं होतं की जहा नाही चेहना वहा नाही रहना, ते अजितदादांना तो एक प्रकारचा इशाराच होता की माझा पण एक स्वतःचा गट आहे जो माझ्या समा प्रभावाखाली आहे.
नाही. हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे जेव्हा भुजबळांनी शिवसेना फोडली होती त्यावेळी त्यांचा जो गट होता तोच जवळपास दोन डझन आमदारांचा होता.
हम्म. सगळा गट. हो.
त्यामुळे राष्ट्रवादीत त्यांचा गट असणार हे तर शंभर टक्के आहे, ज्याचा फटका अजित पवारांना बसला असता.
बरोबर. हम्म. ओबीसी ओबीसी असं काही राजकारण आहे का? म्हणजे आता याच्यामध्ये हाके पण आहेत, धनंजय मुंडे आहेत, पंकजा मुंडे आहेत आणि Chhagan Bhujbal आहेत.
हम्म.
तर बीजेपी प्रणित ओबीसीचा नेता कोण अशी काही क्लॅरिटी आपल्याला कधी यांच्याकडनं महायुतीकडनं दिसली नाही. तर हाकेंना ह्या सगळ्या याच्यामध्ये मागं टाकणं जात आहे का, किंवा बीजेपी त्यांना प्रमोट करत नाहीये का तितकंसं?
नाही, लक्ष्मण हाके यांचा आत्ता आत्ता ओबीसी नेता म्हणून प्रभाव वाढावा वाढायला लागलेला आहे. म्हणजे अगदी हा जो ओबीसी मराठा विरुद्ध मराठा वाद सुरू झाला त्यानंतर त्यांनी जे आंदोलन केलं त्यानंतर त्यांचा प्रभाव वाढायला लागला.
हो.
पण जेवढी मान्यता पंकजा मुंडे किंवा Chhagan Bhujbal यांना आहे तेवढी मान्यता अजून हाके यांना दिसून दिसत नाही.
पण तसं पाहायला गेलं तर बीजेपीकडं पंकजा मुंडे यांच्या रूपाने एक ओबीसी नेता होता. मग असं काय कमी पडलं की ज्याच्यामुळे छगन भुजबळांना सुद्धा घ्यावं लागलं? पंकजा मुंडे यांचं काही चुकतंय का?
नाही, पंकजा मुंडेंचा जो पराभव झाला तो ओबीसी विरुद्ध मराठा याच वादातून पराभव झाला होता.
बरोबर.
म्हणजे जे लोकसभेला मतदान झालं तिथल्या एका बीडच्या एका माझ्या मित्रांनी त्याचं चांगलं विश्लेषण केलं होतं.
हम्म. हम्म.
हे मतदान नाही तर हे जात जात मतदान झालं, नुसतं मतदान झालेलं नाहीये.
जात. बरोबर. हो.
त्यामुळं जे मराठा समाजाला जिथं डॉमिनन्स आहे तिथं पंकजा मुंडे यांचा प्रभाव पराभव झाला होता.
हम्म. हम्म. बरोबर.
आणि मागचा जो पंकजा मुंडे विरुद्ध फडणवीस वादाचा इतिहास बघता परत पंकजा मुंडेंना ताकद देतील ही शक्यता कमीच आहे.
हम्म. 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 बर. का काल परवाच परत अजितदादा बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते, तिथं सुद्धा त्यांनी मुंडे बहीण भावांसोबत परळी वैजनाथला गेले. त्यानंतर एक असाही व्हिडिओ आला ज्याच्यामध्ये बजरंग बाप्पा सोनवणे चालत जात आहे त्यांना भेटून आणि मुंडेंकडे बघत सुद्धा नाहीये.
हो, बघत नाही,
सो या वादामध्ये अजित पवार हे कधीच आतापर्यंत मराठा ओबीसी वादावर उघडपणे बोलले नाहीयेत, तर त्यांच्या पाठीमागचं त्यांचं एक काय लॉजिक असू शकतं?
कधीच बोललेलं नाहीये. ते जे जे मगाशी तुला सांगितलं मी की राष्ट्रवादीचा मुळात जो चेहरा आहे तोच साखर कारखानदारांचा पक्ष, मराठा समाजाचा पक्ष.
हम्म. हम्म.
म्हणजे राष्ट्रवादीचा डॉमिनन्स जर बघितलास तरी तो पुणे ग्रामीण, सातारा जिल्हा, सांगली ग्रामीण, कोल्हापूर शहर आणि ग्रामीण अशा इथं राष्ट्रवादीचा प्रभाव जास्त दिसतो.
हम्म. हम्म. हो. हो. हम्म. हम्म. हम्म.
आणि या पट्ट्यातच मराठा समाज मोठ्या संख्येनं आहे.
बरोबर.
शरद पवारांचं जे राजकारण होतं ते पण याच पट्ट्यात तयार झालं आणि मोठं पण झालं.
हम्म. हम्म. त्याच्यामुळे त्यांना ते अफोर्डच करू शकत नाही त्याच्यावर बोलणं. आता क्लिअर संकेत आहेत की बीजेपी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकासाठी रेडी आहेत.
बरोबर.
आजची मंत्रिमंडळाची शपथ सुद्धा त्याच टायमिंगवर झाली. तुला वाटतं की बीजेपीची आता स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी काय स्ट्रॅटेजी असणार आहे इथून पुढे?
खास बीजेपीची अशी नाही, आता छगन भुजबळांचा शपथविधी झाल्यामुळे हे तर एक क्लिअर झालं की महायुती एकत्र निवडणुका लढणार आहे.
हो.
कारण भुजबळांचा शपथविधी होणं हे महायुतीचा ओबीसी चेहरा म्हणून झालेला आहे.
मिळून गरज. बर.
म्हणजे त्याचा फायदा भाजपही घेईल, त्याचा फायदा राष्ट्रवादीला होईल, त्याचा फायदा शिवसेनेलाही होईल.
हम्म. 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 सो
त्यामुळं भाजपची अशी स्ट्रॅटेजी नाही, जिथं काही फडणवीसांनी हे सांगितलंय की जिथं काही वादाचे किंवा टोकाचे मतभेद असतील तिथंच, किंवा जागा वाटपाचा मुद्दा सुटणार नाही तिथंच अपक्ष, तिथंच स्वबळावर लढल्या जाईल किंवा महायुतीच्या निवडणुका एकत्रच होतील हे आता स्पष्ट झालेलं आहे.
हम्म. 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 मदत. हम्म. हम्म. मुंबईतलं स्थानिक स्वराज्य संस्थांचं राजकारण कसं वाटतंय सध्या? शिंदेचा इनफ प्रभाव वाटतो जेणेकरून ठाकरे गट मागं पाडू शकतील?
जे ठाकरेंकडे नगरसेवक होते दोन हजार सतराला त्यातले जवळपास पन्नास टक्के नगरसेवक आता सध्या शिंदेकडे आलेले आहेत.
हम्म. हम्म.
त्यामुळं संघटना आली नाही आली यापेक्षा ज्यांचा प्रभाव आहे मत त्या त्या वॉर्डांमध्ये ते नेते आलेले आहेत.
हम्म. बरोबर.
त्यामुळं मतदान फिरतं का तर ते आपण विधानसभेला बघितलेलं आहे.
हम्म.
म्हणजे आमदार आले त्यामुळे त्यांच्यासोबत मतदान पण आलंच.
हो.
आता हेच पॅटर्न आपल्याला मुंबईत महानगरपालिकेला पण दिसून येईल,
महानगरपालिका शक्यता आहे की त्यांच्या हातनं महानगरपालिका जाणार.
जाण जाईल अशी शक्यता पण आहे.
ओके. अजून एक या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर झालं ते म्हणजे शरद पवारांची एक दोन वक्तव्य आली की ऑपरेशन सिंदूर नंतर मंत्रिमंडळाची बैठक घ्या असं ते बोलले.
हो,
बीजेपीच्या एक अर्थी फेवरमध्ये झालं की त्यांना संसदेत बोलायची गरज नाही पडली, मंत्रिमंडळात त्यांनी छुप्या पद्धतीने बैठक घ्या आणि सगळ्यांनी त्यांनी चर्चा करा, अशा प्रकारचं एक ते वक्तव्य झालं.
बरोबर.
आणि त्यानंतर अशी एक चर्चा चालू झाली दोन दिवस की शरद पवार बीजेपी सोबत जाऊ शकतो. तर त्या चर्चेचं काय झालं पुढं?
अ, अजित पवारांनी हे क्लिअर केलेलं आहे की अशा चर्चा प्रस्ताव कुठलाही नाही आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जोपर्यंत होत नाहीत तोपर्यंत हे दोन्ही पक्ष एकत्र येतील अशी शक्यता नाही.
हम्म. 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 हम्म.
कारण ऑलरेडी तिथे तीन तीन पक्ष एकत्र निवडणुका लढण्याची चर्चा सुरू आहे.
हम्म. हम्म.
त्यात आणखी शरद पवारांची भर पडली तर जी वाढणारी इच्छुकांची संख्या आहे किंवा जे इच्छुक आहेत त्यांची मोठी कोंडी होऊ शकते.
हम्म. हम्म. हम्म.
कारण आतापर्यंत मागच्या दोन वर्षापासून या इच्छुकांनी शरद पवारांच्या बाजूने त्या त्या वॉर्डांमध्ये त्या त्या मतदारसंघांमध्ये प्रभाव तयार केलेला आहे, लोकसभेला असेल विधानसभेला असेल.
हम्म. हो. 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 हो.
आता एकदम चार महिन्यांमध्ये निवडणुका घ्यायच्या, दोन महिन्यांमध्ये परत इकडं जाणं, परत सगळी नव्यानं समीकरणं बसवणं हे कुठल्याही पक्षासाठी अवघड काम आहे.
हम्म. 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 त्याच्यामुळे सध्याच्या परिस्थितीत असं नाही वाटत की ते एकत्र येतील.
एकत्र येतील असं वाटत नाही. कदाचित स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकानंतर पुन्हा ह्या चर्चा सुरू होतील.
बरोबर. आणि बऱ्याचशा स्टेजवर सध्या शरद पवार, अजित पवार सोबत दिसले, सु सुप्रियाताई आणि ते सोबत दिसले. तर ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका संपल्यानंतर सोबत येण्यापाठीमागं त्यांचं काय कारण असतील?
अ, तेच राष्ट्रवादी हा सत्तेतला पक्ष म्हटला जातो.
हो, नेहमी सत्तेत असते.
म्हणजे राज ठाकरेंनी म्हटलं होतं की राष्ट्रवादी ही निवडून येणाऱ्यांची मुळी आहे किंवा नेहमी सत्तेत असणारा पक्ष आहे.
<chuckles> हो. हम्म.
तर साहजिक आहे, अ, मतदारसंघातली कामं असतील किंवा प्रश्न असतील लोकांचे, त्यासाठी आताच जे मागच्या काही काळात बदललेले समीकरण आहे त्यानुसार सत्ता आवश्यक, प्रत्येक आमदाराला सत्तेची गरज भासते.
हम्म. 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 हो.
कारण विरोधी पक्षातल्या आमदारांना निधी दिला जात नाही किंवा निधीसाठी अडवणूक केली जाते, स्थानिक पातळीवर परवानग्यांसाठी अडवणूक केली जाते.
हम्म. हम्म. बरोबर.
ह्या स्थानिक पातळीवरच्या राजकारणाच्या आत्ताच्या बदललेल्या राजकारणानुसार घडणाऱ्या घडामोडी, त्यामुळे प्रत्येक आमदाराला असं वाटतं की आपल्याला देखील सत्तेची चव चाखायला मिळाली पाहिजे.
हम्म. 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 बरोबर.
त्यामुळे पुढच्या निवडणुकांसाठी जी निधीची तरतूद असते किंवा कामांची जी काय कामं सांगायला होतात त्या गोष्टींची तरतूद होते.
हम्म. हम्म.
आणि राष्ट्रवादीसाठी साखर कारखाने अडचणीतले सोडवणं ही मोठी गरज आहे सत्तेची, साखर कारखान्यांना मदत करणं.
हम्म. हम्म. बरोबर. बरोबर. आपण लाईव्ह आहोत सरकारनामावर आणि काही कमेंट्स पण आल्यात, ओनली भुजबळ, ओनली ओबीसी अशा. आपण प्रश्न विचारला होता की भुजबळांना मंत्रिपद दिल्याने ओबीसींना न्याय मिळेल का, तुम्हाला काय वाटतं? यावर पासष्ट टक्के लोक हो बोललेले आहेत, अठ्ठावीस टक्के लोक नाही बोललेले आहेत आणि सांगता येत नाही या ऑप्शनला सात टक्के लोकांनी क्लिक केला आहे.
हम्म हम्म
ऋषी, काय सांगशील, भुजबळांना मंत्रिपद मिळाल्याने ओबीसींना न्याय मिळेल का, तुम्हाला काय वाटतंय? ओबीसी नेमकं ओबीसींना नेमकं कुठला न्याय मिळेल आणि ओबीसींचा एवढा विश्वास भुजबळांच्या राजकारणावर आहे?
जो मनोज जरांगेंनी मागणी केली होती की कुणबी दाखल्यांची, म्हणजे आता जवळपास आपण मराठवाड्यातलंच बघितलं तर पाच लाखांच्या वर आकडा गेलेला आहे कुणबी दाखल्यांचा, म्हणजे ज्यांना कुणबी प्रमाणपत्र कुणबी नोंदी सापडल्यामुळं दाखल्यांचा लाभ झालाय असे.
हम्म. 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 हम्म.
आता ही कुणबी प्रमाणपत्र मिळाल्यानंतर हे आता ओबीसी मध्ये गणले जाणार आहेत.
हम्म. हम्म.
त्यामुळं ओबीसी समाजाचं जे आत्ताचं आरक्षण आहे त्या आरक्षणामध्ये एकाच ताटामध्ये आणखी पदार्थ वाढल्यामुळे ताटातली जी वाढणारी गर्दी आहे तिथं कदाचित तेच भुजबळांना खटकते.
हम्म. वाढलं. बरोबर.
भुजबळांची पहिल्यापासून मागणी हीच आहे की तुम्ही आत्ता ज्या ओबीसी समाज आहे त्यात आणखी तुम्ही भर टाकू नका, त्यांच्यासाठी दुसऱ्या आरक्षणाची तरतूद करा.
हम्म. हम्म.
भुजबळांना हेच पहिल्यापासून या, याच गोष्टीला कुणबीकरणालाच विरोध आहे भुजबळांचा पहिल्यापासून. आणि जरांगे पाटलांची हीच मागणी की कुणबीकरण करा.
बरोबर.
जी जो ओबीसी समाजावर अन्याय होतो तो त्या मत समाजाचं हेच मत आहे की कुणबी समाज झाल्यामुळं ओबीसी मध्ये आरक्षणाच्या वाट्यात ते वाटेकरी वाढणार आहेत, त्या वाटेकऱ्याला ओबीसी समाजाचा विरोध आहे.
जास्त आहे. बरोबर. बरोबर. या पार्श्वभूमीवर जातीय राजक जनगणना ही फायद्याची ठरू शकते.
जातीय जनगणनेमुळं कदाचित आरक्षणाच्या ज्या आत्ताच बावन्न टक्क्याची जी कॅप आहे ती कदाचित म्हणजे बिहारमध्ये आपण जसं बघितलं तर बिहार सरकारला असं समजलं की आपल्याकडे छत्तीस टक्के ओबीसी समाज आहे, त्यामुळं ज्या योजना आहेत किंवा आरक्षण वाढीसाठीच्या ज्या प्रस्ताव आहेत, जी बावन्न टक्क्याची कॅप आहे ती निघून जाण्यास कदाचित मदत होईल.
हम्म. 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 म्हणजे एकंदर बीजेपी प्रूव्ह करते की त्यांचा डीएनए ओबीसीचा आहे.
ओबीसीचा आहे. आणि भुजबळांची देखील पहिल्यापासूनच मागणी आहे की जातीय जनगणना झालीच पाहिजे. त्यांनी अगदी गोपीनाथ मुंडे असतील किंवा छगन भुजबळ असतील यांनी दोन हजार दहा अकरा पासून लोकसभेमध्ये प्रयत्न केलेले आहेत. समीर भुजबळ जेव्हा खासदार होते नाशिकचे ते ते असतील किंवा गोपीनाथ मुंडे असतील यांनी मनमोहन सिंग सरकारकडे त्यावेळीपासून मागणी केली होती की जातीय जनगणना करा.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. बरोबर. मग अशा सगळ्या ओबीसी फेवरेबल पॉलिटिकल सिच्युएशन मध्ये मराठ्यांचं राजकारण जे आहे सध्या manoj jarange Patil यांच्या खांद्यावर आहे, त्यांची सध्या काय स्ट्रॅटेजी असेल?
आता manoj jarange पाटलांना कदाचित एकनाथ शिंदेंनी जी ताकद दिली होती, म्हणजे अशी चर्चा सुरू होती की त्यावेळी manoj jarange पाटील यांना एकनाथ शिंदेच साथ देत आहेत किंवा एकनाथ शिंदेच त्यांना पुढे आणत आहेत, एकनाथ शिंदेच त्यांना ताकद देत आहेत.
हम्म. हो. हो, साथ देत आहे. बरोबर.
आता या परिस्थितीमध्ये एकनाथ शिंदे काय करतात हे बघणं महत्वाचं ठरणार आहे.
हम्म.
ते मनोज जरांगेंच्या मनोज जरांगेंच्या मागे कितपत उभे राहतात, ते मनोज जरांगेंना कितपत पुढे आणतात.
हो.
आणि
संतोष देशमुख केसमध्ये सुद्धा त्यांनी घर बांधून एक मास्टर स्ट्रोक दिला होता. सो असंही आहे की मग शिंदे वर्सेस फडणवीस असं सुद्धा होऊ शकतं.
फडणवीस जो ओबीसी ऑलरेडी आता तो वाद सुरूच आहे मंत्रिमंडळात की शिंदे विरुद्ध फडणवीस, शिंदेच्या अनेक योजनांना ब्रेक लावणं असेल किंवा निधीतली जी तफावत असेल किंवा शिंदे यांना वेळोवेळी डावलण्याचा जो आरोप होतो त्यातून तो वाद सतत दिसून येतोच.
हम्म. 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 हम्म.
आता आणखी एका मुद्द्यातून हा वाद पुढे येऊ शकतो.
बरोबर.
तर तुम्हाला अजून असे काय प्रश्न आहेत, कुठल्या विषयांवर आम्ही चर्चा करावी असं वाटतं, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आम्ही आमचं पुढचं लाईव्ह ऋषिकेश सोबत त्यातल्याच एखाद्या विषयावर घेऊ. तोपर्यंत तुम्हाला भुजबळांच्या राजकारणाविषयी काय वाटतं कमेंट करून सांगा. त्याबद्दल सुद्धा आपण एखादा नवीन व्हिडिओ करू. अशाच राजकारणातल्या माहितीपर विश्लेषणाच्या व्हिडिओसाठी सरकारनामाला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे तुमच्याकडनं आमचा एखादा व्हिडिओ मिस होणार नाही.
धन्यवाद.
धन्यवाद.